उपस्थित सर्व गावकरी बांधवांनो आणि भगिनींनो, मी नशीबवान आहे, मी भाग्यवान आहे की मी हे एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून श्री भवानी शंकर धूतपापेश्वराची सेवा करू शकलो. सर्वांनी म्हणजे सर्व जे राज्यकर्ते आहेत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. राज्यकर्ते येत असतात आणि जात असतात, पण देव मात्र चिरकाल असतो आणि सदैव असतो. तोच बघत असतो कोण काय करतो. आणि इकडे आल्यानंतर ह्या म्हणजे हे मी बोलतोय त्याला ते एक उदाहरण आहे, शिवकालीन समया. म्हणजे त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनच्या ह्या समया आहेत. वेळ जात असतो, पण कोण कसं वागतोय याचा लेखाजोखा हा देव ठेवत असतो. तुम्ही सगळ्यांनी साकडं घातलं मी पुन्हा मुख्यमंत्री हो, माझी तशी काही इच्छा आधीही नव्हती, आत्ताही नाही. त्याची जी काही इच्छा होती की माझ्या हातनं हे व्हावं, ते झालं. आणि जे आता विनायकराव तुम्ही म्हणालात की तुम्ही अचानक म्हणजे त्या वेळेला आलात काय, हे नाव सुचवलं काय, मी तिथे होतो काय, आणि झालं. तर मी धूतपापेश्वरच्या चरणी हेच सांगेन की नाव धूतपापेश्वर आहे, जे धर्माच्या नावाने पाप करतायत त्यांचा पूर्ण नायनाट कर.